या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एम जी मोटर शोरूम. संपर्क eight zero three eight zero eight two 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 three. M G Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास.
सर्व मिळून आपण एक शपथ घेऊ.
ओला कचरा,
सुका कचरा, घरगुती घातक कचरा शहर स्वच्छ ठेवूया.
वेगवेगळा ठेवू.
स्वच्छ भारत फक्त दिसायला सुंदर नसतं, तर ते आपल्या आरोग्याचे सुद्धा रक्षण करतं.
चला सर्व एकत्र येऊ.
स्वच्छतेची क्रांती घडवूया. स्वच्छ भारत, सुंदर भारत.
स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत.
kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत आज kalyan पूर्वेतील पाच ड प्रभागात सखोल स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. चक्कीनाका ते बिकानेर बेकरी या मलंग रस्त्यावरील परिसरात हा उपक्रम आमदार सुलभा गायकवाड यांच्या उपस्थितीत पार पडला. या मोहिमेत माझा कचरा माझी जबाबदारी या संकल्पनेवर आधारित पथनाट्य सादर करून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. घरगुती व व्यावसायिक कचरा दररोज घंटागाडीत देणे, सार्वजनिक ठिकाणी कचरा न टाकणे तसेच दुकानांसमोर कचरा डबा ठेवणे असा स्वच्छतेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आला. या उपक्रमाला आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह उपायुक्त प्रसाद बोरकर, पाच ड प्रभागाचे सहाय्यक आयुक्त उमेश यमगर, मुख्य स्वच्छता अधिकारी ऑगस्टिन घुटे, रचना पार्क ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मनोहर देसाई व प्रधान, चेतना शाळेचे विद्यार्थी, सुमित अल्कोचे I E C पथक तसेच महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वच्छता ही केवळ जबाबदारी नाही तर सामाजिक बांधिलकी आहे असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला आणि स्वच्छ, निरोगी व सुंदर kalyan पूर्वेसाठी सर्वांनी एक पाऊल पुढे टाकण्याचे आवाहन आमदार सुलभा गायकवाड यांनी यावेळी केले.
आज इथं महानगरपालिका यांच्यातर्फे खगोल स्वच्छता अभियान आणि जे आपला पंतप्रधान मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त जे आपण सेवा पंधरवडा याच्यातून जे दोन सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत जे उपक्रम गाजवते, त्यानिमित्ताने आज इथं स्वच्छता अभियान आपल्या यमगर साहेबांच्या आणि उपायुक्त बोरकर साहेबांच्या हस्ते इथं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे सहभागी झालेले आहेत, शाळेची मुलं आहेत, सुमित कंपनी आहेत आणि आपले ज्येष्ठ नागरिकही आहेत, त्यांनी सगळ्यांनी आज इथे जो हातभार लावला आपल्या स्वच्छता अभियानाला, त्यांचे मी आभार मानते. आणि एक जनतेला मी आवाहन करेन की जसं आज मुलांनी जो आपल्याला डेमो दाखवला, ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा, हे महिलांनी एक आपल्या घरातून जो आपण देतो हा वेगळा वेगळा दिला तर खूप म्हणजे त्यांची.
मिलीमणी, janshakti, kalyan.